जय शिवराय मित्रांनो, आज आपली gadmohim आहे. ज्या ज्या किल्ल्यापासून सगळ्या आपल्या स्वराज्याला सुरुवात झाली तो किल्ला म्हणजे किल्ला शिवनेरी. आता आपण तिथे चाललोय, आपली gadmohim आहे आजची. तुम्हाला मी नंतर सगळ्यांची ओळख करून देणार आहे, तर ब्लॉग पूर्ण बघायचा आहे. जय भवानी, जय shivaji. आता आम्ही थांबलोय नारायणगावमध्ये आणि गरमागरम पोहे हे दादा आपल्याला देतात आहेत मस्तपैकी. आणि हे दादा, तुमचं नाव काय? अमित दादा इथे हे आपल्याला मस्त गरमागरम पोहे देतात आहेत. काय घेतलंय याच्याने काय होतं सकाळ सकाळ सांग जरा बेनिफिट.
दूध हळद आहे, दूध हळद. दूध हळद पिल्यानं आता घसा स्वच्छ होणार आहे, त्यानं परत दिवसभर जोश येणार आहे गाणी म्हणायला.
तर आम्ही चाललो आमच्या टीम मेंबर्सकडे, चला भेटूया तिथं.
बसू बिसू नका, उभारून खावा आणि खाली घाण करू नका.
येतोय का आवाज? पहिली गोष्ट ते एक घोषणा देतो जोरात, Chhatrapati shivaji maharaj की जय, हर हर जय भवानी, जय shivaji. तुमचं आमचं नातं काय? जय शिवराय. सगळ्यात पहिलं
जय शिवराय.
तर तुम्ही जेव्हा इथून याल, ही इथं पहिली पायरी आहे, या पायरीला सगळ्यांनी पाया पडा, हात लावा पायरीला आणि लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही ही पायरी चढाल ना, आयुष्यामध्ये सगळ्या पायऱ्या तुम्ही चढाल. आणि का फक्त किल्ला नाहीये, इथं जन्म झालाय महाराजांचा आणि आपण आज त्या जागेवरती आलोय. चला सगळ्यांनी पाया पडा फक्त.
लोक इकडं येऊन गायछाप खातात. दुर्दैव आहे, दुर्दैव.
एक बॉटल उचलली वीस शिवाय जय शिवराय.
प्रॉपर्टी बघत चालला, काय राहिला पाहिजे. जेवढा जा- जास्त कचरा तेवढा जास्त पुण्य. पिशवी घेऊन जा पिशवी. विनय, त्या पिशवीत बसलं पाहिजे.
तर मित्रांनो, तुम्ही आता हा जो बघताय दरवाजा, त्याचं नाव आहे महादरवाजा, जे आपल्या किल्ल्याचा पहिला दरवाजा आहे. आणि किल्ल्याला टोटल सात दरवाजे आहेत, त्यातला हा पहिला दरवाजा आहे. आणि सात मधला सगळ्यात उशिरा बांधलेला, म्हणजे सगळ्यात यंगेस्ट, सगळ्यात शेवटला ह्याचं बांधकाम झालेलं आहे. ह्याचं बांधकाम केलं पेशव्यांनी या वाल्या दरवाजाचं. इथून आपण एंट्री करतो किल्ल्यामध्ये, म्हणून याचं नाव दिलं महादरवाजा. आता इथून आपण जसं जसं पुढे जाणार आहे, टोटल आपल्याला अजून सहा दरवाजे बघायचे आहेत. प्रत्येक दरवाजाचं एक वेगळं वेगळं एज आहे, काय काय महत्व आहे त्याचं, ते आपल्याला सगळ्यांना बघायचं आहे.
महत्व आहे.
आणि तुम्ही हे बघू शकता ह्याच्यामध्ये हा उशिरा बांधल्यामुळे हे जे तुम्ही बघितलं असेल, हे जी नक्षी आहे, आपण पुण्यामध्ये तुम्ही बघितलं शनिवारवाडा, सगळ्यांनी शनिवारवाड्याला पण बघ असंच थोडंफार टेक्स्चर आहे, तुम्ही जर बघितलं असेल नीट तर. तर ही जी स्टाईल आहे बांधण्याची, ही सगळी पेशवेकालीन स्टाईल आहे.
बरोबर.
हा दरवाजा पेशव्यांनी बांधलेला आहे. ओके. आणि हे जे तुम्हाला दिसतंय इथे लावलेत खिळे, ह्याचा यूज काय असतो तुम्ही सांगू शकता का?
ते हत्तीचं
हत्ती आड.
बरोबर बरोबर.
ते हत्ती येऊ नये.
जुन्या जेव्हा हे व्हायचं, युद्ध व्हायचं काळामध्ये, तेव्हा दरवाजे तोडायला हत्ती हत्तीला जोरात हे करून काय म्हणतात धडक मारायचे दरवाजाला. तर हे टोकीदार असल्यामुळे हत्तीला इजा होईल आणि हत्ती मागं जाईल. ह्याच्या मागं हा होता फॉर्म्युला. तर आपण बघितलाय पहिला दरवाजा, लक्षात ठेवायचा दरवाजाचा नाव महादरवाजा. बांधलाय कोणी?
पेशव्यांनी.
अजून सहा दरवाजे आहेत किल्ल्याला. हा हा पकडून सात आहेत, हा पहिला. अजून आता सहा दरवाजे आपल्याला बघायचे. चला बघूया. प्रत्येक किल्ल्यावरती तुम्ही जाता सगळे, बरोबर? दरवाजाच्या पुढे एक जागा असते छोटीशी, स्क्वेअर टाईप. तर ही जागा काय असते तुम्ही सांगू शकता का?
सिक्युरिटी सिक्युरिटी
बरोबर. जे मावळे, जे सैनिक या दरवाजा सिक्युरिटीसाठी नेमलेले असतात त्यांना थांबण्याची किंवा जागण्याची ही सोय आहे. याला बोलतात देवडी. ओके, चला आता आपण सरळ जाऊया दुसऱ्या दरवाजाकडे. चला, इथं एक खूप महत्वाची गोष्ट आहे पुढच्या दरवाजात, जो आपल्या टी शर्टच्या मागे शरब आहे, ते शरब तिथलंच आहे. ओके, त्या दरवाजाच्या पुढच्या ते चित्र घेतलंय आपण आपल्या पाठीवरती. आता तुमच्या सगळ्यांचे एज किती आहे? बावीस तेवीस, बरोबर?
हा.
तुम्ही जे काम करताय ना, हे एवढं एवढं छान काम करताय ना तुम्ही, मी शप्प सांगतो, मी पण तुमच्या एजचा थोडंसं आहे, एक दोन वर्ष पुढे मागं, जास्त मोठं नाही आहे मी. पण तुम्ही जे काम करताय ना, मी खरंच इन्स्पायर होतो तुमच्याकडे सगळ्यांकडे बघून. मी आजपर्यंत असं मला ग्रुप कधी भेटला नाहीये. असं नाही करत की फक्त काम करताय म्हणून चाललोय, फिरायला चाललोय, असं नाहीये. तुम्ही प्रत्येकजण काम करताय, ते बघून खूप खूप म्हणजे खूप छान वाटतंय. तुमच्या एजची पोरं आज तुम्हाला माहिती आहे काय करताय ते, सगळं करा, ते पण करा, पण लाईफमध्ये बॅलन्स पाहिजे ना. हे आपलं कल्चर आहे, आपले रूट्स आहेत, आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आपण आपण जर हे केलं तर हे टिकणार आहे.
उद्या आपली जी पुढची पिढी आहे त्यांना बघायला किल्ले वाचवले पाहिजे की नाही? पाहिजे ना वाचवले.
Yes sir.
त्यासाठी आपण हे सगळं करतो. आणि आपल्या सगळ्यांना आपल्या महाराष्ट्राचे जे गड किल्ले आहेत तेच आपल्या महाराजांचं खरं स्मारक आहे. पुतळे बांधून महाराज कधीच समजणार नाहीये. किल्ल्यावरती आले तरच महाराज कळणार आहेत त्यांनी किल्ला कसा बांधला, याच्यामागे काय लॉजिक आहे, काय सायन्स आहे, हे प्रत्येकाला समजलं पाहिजे. किल्ल्यामध्ये येऊन फक्त बघून जाणं हे नसतं. किल्ला बघणं म्हणजे तिथले तुम्हाला प्रश्न पडले पाहिजे, हे इथं असं काय आहे, हा दरवाजा असा काय आहे, प्रश्न पडतील तर तुम्हाला इतिहास कळेल अजून. तर तुम्हाला प्रश्न पडले पाहिजे. जय श्रीराम. इथं झाडांची नावं दिली आहेत, बायोलॉजिकल नेम दिलेत, सगळं दिलंय पुढं. भरपूर झाड आहेत. हा बघा, ते तिथं बघ, ते दाखव. आधी एक चिन्ह दिसतंय का सगळ्यांना वैष्णवी?
Yes sir.
ते काय कोणी सांगू शकतं का?
हत्ती हत्ती.
Nandi.
हत्ती.
हत्ती हत्ती तो.
त्याला बोलतात गजशिल्प. गजशिल्प, गज म्हणजे
येस.
हत्ती.
हत्ती, तर त्या शिल्पाला बोलतात गजशिल्प. हे साईचं शिल्प काय तुम्ही सांगा आता मला. हे काय
शरभ.
शरभ.
शरभ म्हणजे काय असतं?
अं, नरसिंहाचा नरसिंहाला शांत करण्यासाठी अवतार घेतलेला अं, शिवाने, त्याला नरसिंहाला शांत करण्यासाठी.
हा, आणि ह्याचं आणि महाराजांचं कसं आहे को रिलेशन?
अं, खाली जे ते चार हत्ती आहेत, ते चार त्या पाचशा आहेत ज्यांच्यावर ते त्यांनी ते पाय ठेवलेले आहेत ते.
बरोबर आहे.
हा, हे.
सिंह जे आहेत ते आपले shivaji maharaj आहेत, आणि जे हत्ती आहेत पायाखाली ते सगळ्या सत्ता आहेत.
shivaji maharaj आहेत.
निजामशाही, आदिलशाही, मुघलशाही, ब्रिटिश, पोर्तुगीज, सगळं.
आदिलशाही, ज्या काय पाचशा होत्या त्या. जो साईड की इसमें क्लिअर है.
हे बघा, मी सांगितलं राजगडावरती असं दूर दूर लावायचे, टेलिकम्युनिकेशन स्किल्स.
येस.
असा दूर असेल तर गुड न्यूज, हिरवा कचरा आला तर ब्लॅक येतो, तर Bad news.
ब्लॅक येते.
या किल्ल्यावरून समोर किल्ला, समोरच्या किल्ल्याला दोन मिनिटात कळणार, त्याच्या पुढचं मग तिथं लोक आहेत ते असंच करणार, समोरच्या किल्ल्याला कळणार. असं तीस मिनिटामध्ये पूर्ण किल्ल्यांना बातमी यायची की काय घडलंय काय नाही. मोबाईल नव्हतं, काय नव्हतं, तरी सुद्धा महाराजांनी वेळ काढला ना. आहेत ना वेळेच्या पुढे महाराज.
येस.
ही गोष्ट आपण सांगणार नाही का जगाला?
ओरडून सांगणार.
फक्त आपण एवढंच बोलणार, महाराजांनी अफजल खानचा पुतळा बाहेर काढला,
अरे थांब थांब.
मामाची बोट चाटली.
शाहिस्तेखानची बोटं छाटली, हे सांगणार आहे का? ह्याच्या पलीकडे महाराज, आपले महाराज खूप पलीकडे आहेत. हेच तुम्हाला अभ्यासायचं आहे. ते जेव्हा तुम्ही वाचाल ना महाराजांना, तुम्हाला असं होईल ना की यार काय नशीब आहे आपलं, आपण कुठे जन्मलोय. तह झाला पुरंदरचा, तेवीस किल्ले होते, गेले तेवीस किल्ले, हातात किती राहिले? अकरा बारा किल्ले राहिले हातात, बरोबर? तह झाला. आता एवढ्या गोष्टी झाल्यानंतर आपण खचतो, हार मानतो. आपण कधी कधी एक्झाम मध्ये फेल होतो, लाईफमध्ये कधी कधी फेल होतो, वाईट वाटतं ना. पूर्ण असं विचार करतो यार संपला आता यार, काय करायचं परत. त्यांच्या लाईफमध्ये पण असा टर्न आला, प्रॉब्लेम झाले, सगळं एवढं जिंकलं होतं, गेलं, देऊन टाकलं शत्रूला, आता करायचं काय? थांबले, पेशन्स, विचार केला, थोडं मेंटली विचार केला, मेंटली प्रिपेअर झाले. त्यांना माहिती होतं वेळ येणार आपली चांगली.
दहा वर्षामध्ये किती किल्ले? तेवीस किल्ले गेले. दहा वर्षात किती किल्ले परत मिळवले? साडेतीनशे. तेवीस आणि साडेतीनशे किती फरक आहे? त्या माणसाची will power बघा. तेवीस किल्ले गेलेत, आता मी असंच बसलोय, करू काय? रयत आहे माझ्या समोर, पाच पाच पाचशे आहेत समोर, इंग्रज आलेत समुद्रातून, त्यांच्याशी मला हे करायचं. त्यासाठी त्यांची टेक्नॉलॉजी शिकली. एक हे होतं मला कुतूहल की त्यांच्या जर जहाज आहेत तर आपल्या पण जहाजा पाहिजे, शिप्स पाहिजे. त्यासाठी ते Technology शिकली आहे.
Father of Indian Navy.
एवढे भारी शिकले की इंग्रजांचे जे होते ना सगळे ऑफिसर्स, ते महाराजांकडे आले, बोलायला की तुमचे जहाज एवढे हलकी लाईट वेट असून सुद्धा पाण्यात कसे काय जातात? आहे ना, लाईट वेट असेल तर प्रॉब्लेम येणार वेव्हजमुळे, लाटांमुळे. तुमचे एवढे लाईट वेट असून सुद्धा कसे काय पाण्यात एवढे स्थिर असतात जहाज? ह्याचं विचारायला महाराजांकडे इंग्रज आले. म्हणजे ज्या माणसाला काहीच नव्हतं माहिती, त्या माणसाने त्या म्हणतो ना आपण त्या पूर्ण क्षेत्रामध्ये एवढं भारी काम केलं डीपमध्ये. आर एन डी आहे ना, आहे ना आर एन डी आहेच ना, आर एन डी याच्यामध्ये रिसर्च केला, ते सगळं शिकले, नॉलेज स्वतः हाताने त्यांनी जहाज बनवून बघितली.
Yes.
त्यांचं नेहमी त्यांच्या मनात असायची एक गोष्ट की या जहाजावरती आपले मावळे जाणार आहेत समुद्रात.
हम्म.
मावळा म्हणजे त्यांच्यासाठी जीवाभावाचंच. लक्षात ठेवा. तुम्हाला मी एक छोटी गोष्ट सांगतो आता. महाराजांचा सहा जूनला काय झालं?
राज्याभिषेक.
राज्याभिषेक. बरोबर. राज्याभिषेकला काय झालं तुम्ही सांगा मला, काय झालं राज्याभिषेक म्हणजे काय झालं? पहिली गोष्ट तर ते राज्याभिषेक नाहीये, ते आहे राजाभिषेक.
राज
राज्याभिषेक म्हणजे पूर्ण राज्याचा अभिषेक होतो. राजा ऍक्च्युअली तो वर राजा अभिषेक आहे, ते कालांतराने राज्याभिषेक असं झालं. तर काय असतं राज्याभिषेक तुम्ही मला सांगा, काय झालं तेव्हा?
महाराजांना छत्रपती म्हणून घोषित केलं गेलं होतं.
बरोबर बरोबर. महाराज सगळं खुश नव्हते. सगळ्यात जास्त वाईट महाराजांना त्या काळात वाटलं जेव्हा ते तिथून त्या जागेवरून ज्या पायऱ्या होत्या सिंहासनावर, सगळ्यात वाईट काळ होता महाराजांचा तो. त्यांना एवढे वेदना झाल्या ना तेव्हा, एक एक पाऊल टाकत होते ना ते, पहिल्या पावलाला त्यांना मुरारबाजी आठवले पुरंदरावरचे.
मावळ्यांची
गेले ना मुरा, म्हणजे हसत खेळत गेलेत माणसं, विचार नाही केला घरच्या, काहीच नाही विचार केला घरच्यांचा, मुलाचा. लग्न होतं, लग्नाची पत्रिका घेऊन आले ते आपले सुभेदार राजगडावर.
हम्म.
सस्पेन्स होता सगळा. त्यांना समजलं बरोबर काहीतरी चालू, काहीतरी प्रॉब्लेम आहे. कसला विचार केला नाही, डायरेक्ट बेल भंडारा उचलला, मी जाणार. माहिती होतं परत येणं पॉसिबल नाहीये, मुलाचं लग्न आहे. आणि काय उदयभान होता सुभेदार होता ना कोंढाण्यावरती,
सुभेदार
हम्म, हो.
माहिती होतं त्यांना. कारण काय कोंढाणा किल्ला मिळवणं खूप अवघड होतं, खूप अवघड. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही सिंहगडावरती गेले, तुम्ही तो कडा बघितला असाल, जो ज्या ज्या कडेने आले वरती सुभेदार, किती अवघड कडा आहे, केला ना. ते जेव्हा महाराज आले ना त्या पायऱ्या चढायला समोर येत होते ना, एक एक त्यांना त्यांचा मित्र आठवत होता. त्यांना सगळा त्रास होत होता की मी हे सगळं करतोय, मी मला हे सगळं भेटलंय, यश भेटलंय मला, मी तिथं बसणार आहे, पण त्याचं मला नुकसान किती मोठं झालंय, मी माणसं गमावली आहेत.
म्हणजे कशी माणसं होती ती, सोबत महाराजांच्या राहिलेली माणसं आहेत. जिजाऊंनी फक्त महाराजांना आपलं लेकरू नाही मानलं, सगळ्यांना ते, ते हे असं थाली असते ना, सगळ्यांना ते वाढायचे जेवण. सगळे त्यांच्यासाठी त्यांचे लेकासारखेच होते. तानाजी मालुसरे असू, मुरारबाजी असू, बाजीप्रभू देशपांडे. बाजीप्रभू देशपांडे एज किती असेल, किती एज असेल? सिक्स्टीपेक्षा जास्त एज होतं त्यांचं जेव्हा त्यांनी पावनखिंडमध्ये युद्ध केलं. सिक्स्टी म्हणजे जोक आहे का? आत्ताच्या काळात सिक्स्टीवाले काय असतं? आपलं प्रॉब्लेम झालेत. मला स्वतःला व्हिटॅमिन डीची डेफिशियन्सी झाली आहे. एज किती आहे मला? Twenty five. साठ वर्षामध्ये पावसात अठ्ठेचाळीस तास खिंड लढवणं का? तर शब्द दिलाय फक्त आपल्या महाराजांना की तोफेच्या बत्ती द्या तोपर्यंत मी जीव सोडणार नाही. धड गेलं पण हात चालू होते मुरारबाजींचे. दिलेर खान पठाण दिल्लीचा, जवळून नाही मारलं, लांब हत्तीवर बसून बाण मारला. त्याला माहिती होतं जर समोरून आला तर, जर सापडला पण तडाख्यात मुरारबाजींच्या, आपण इथून जिवंत जाणार नाही. हे एवढं माणसं त्यांनी आयुष्यात कमवली महाराजांनी. हे सगळं त्यांना आठवत होतं. जेव्हा ते सिंहासनावरती जात होते ना, त्यांच्या डोळ्यातून अश्रू येत होते महाराजांच्या. त्यांना त्यांचे सगळे सवंगडी आठवत होते. त्यांना खूप वाईट वाटत होतं की मी मी बनलोय, मी मी आता छत्रपती झालोय, पण त्याची कॉस्ट किती मोठी आहे. मी माझी माणसं कमवली आहेत, आता माणसं येणार का परत? नाही येणार आहेत. तर हा एक जिव्हाळा असतो ना, तो होता महाराजांचा त्यांच्या मावळ्यांसाठी. हीच गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. महाराज आपले खूप त्यांचं कर्तृत्व खूप मोठे आहे, अफाट आहे. तसा माणूस आपण म्हणतोय असा राजा
होणे नाही.
होणे नाहीये खरंच. इतके वर्ष झाली तरी सुद्धा Chhatrapati shivaji maharaj बोललं की जय निघतं, निघतं की नाही ऑटोमॅटिक? बोलावं लागत नाही. अरे बोल जय बोल जय बोल, बोलावं लागतं का? नाही लागत बोलायला. हेच तुम्हाला सांगायचं होतं मला. तर आता आपण दुसऱ्या दरवाजापाशी आलोय किल्ल्याच्या. पहिला दरवाजा कुठला होता?
महादरवाजा.
कुणी बांधला?
पेशव्यांनी.
तर हा आहे दुसरा दरवाजा, गणेश दरवाजा.
गणेश दरवाजा.
तुम्हाला ते शिल्प दिसतंय मधलं, ते शिल्प कसलं शिल्प आहे गेस करा.
हत्तींचं.
बरोबर, म्हणून हत्तीला गज बोलतात, ते आहे गज शिल्प, बरोबर.
गज दरवाजा.
आणि ते साईडचं तुम्हाला माहिती आहे, आपल्या किल्ल्यावरती आहे, सगळं तुम्हाला माहिती आहे, बरोबर. तर आहे गणेश दरवाजा. आणि आधी किल्ल्याला हा हाच होता पहिला एंट्रन्स. आणि गणेश म्हणजे फर्स्ट असतं कधी पण, म्हणजे प्रथम असतं, म्हणून म्हणून पण ह्याचं नाव गणेश दरवाजा ठेवलं असेल.
Yes.
आणि हे जे बांधकाम तुम्ही बघताय ना, हे जे शिल्प आहे शरभ वगैरे, हे सगळं यादवकालीन आहे. असे शिल्प आले म्हणजे यादवकालीन बांधकाम. हे सगळं झाले बारावे ते तेराव्या शतकात. यादवांची सत्ता होती इथं पहिलं, त्याच्यानंतर दिल्लीवरून खिलजी सगळे आक्रमण झाली. मग हळूहळू टाईम टाईम लॅप्सनंतर वेगळे वेगळे राजवटी आल्या. तसं आता पुढे आपण बघणार आहे, अजून पाच दरवाजे राहिलेत. पहिला झाला, दुसरा झाला, आता आपल्याला अजून पुढचे दरवाजे बघायचे.
Yes sir. Yes sir.
चला.
तो पीर दरवाजा आहे ना, त्याचाच एंट्रन्स आहे.
हां, पण हे
आता ह्याचं बांधकाम वेगळ्या स्टाईलचं आहे, ते होतं यादवकालीन.
हां, हां.
आता नाव पीर दरवाजा म्हणल्यानंतर आपल्याला लगेच कळतं की एक किंगडम चेंज झालं. आता हा बांधलाय बहामनी सत्तेत दरवाजा, म्हणून नाव पीर दरवाजा आहे.
हं. हं.
तर ह्यांची स्टाईल कशी असते, एका साईडला बुरुज आहे बघा तुम्ही, या साईडला बुरुज नाहीये, एक बुरुज वरती डायरेक्ट, इक्वल बुरुज नाहीये.
हो. हां, हां, हां. हां.
जे आपले किल्ले आहेत, आपले आपल्या महाराजांनी बांधलेले किल्ले आहेत ना, त्याला दोन बुरुज असतात.
हां. हां, हां, हां. दोन असतात. हो, बरोबर.
मग ते असे असू शकतात किंवा गोमुखी असू शकतात, एक पुढं आणि एक आत असा वळसा घालून.
हं.
ह्यांची स्टाईल कशी बांधायची, एक खाली एक वरती.
हं.
बघा दिसतोय वरती बुरुज आहे.
हो, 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 हो.
आता हे बांधकाम ॲक्च्युली हे आधी आधी पूर्ण असणार आहे, हे वेळेच्या ह्याच्यामध्ये त्याच्यावरती झालं असेल, त्याच्यामध्ये आता असं दिसतंय तुम्हाला.
हां.
पण इथं एक बुरुज आहे आणि तिथं तो एक मोठा बुरुज आहे.
हं, हं, हं. हं.
तर ह्याच्यामागे त्यांचं एक वेगळं हे असेल युद्धनीती, इथून लपून तिथून लपून हमला करायचा.
हां, हां. बघायचं.
म्हणजे प्रत्येक राजवाडी वाईज इथं हे झालेले दरवाजे. तेच मी सांगितलं की सात दरवाजे आहेत, सातही दरवाजांचं वेगवेगळे एक कालखंड आहे आणि वेगळे वेगळे एक त्याचे वैशिष्ट्य आहे.
हं.
तर आता हा पीर दरवाजा आहे समोरचा, पण तुम्हाला मी पुढे दाखवतो एक एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे.
हं. हां. हां.
कीस्टोन नावाचा एक प्रकार असतो, तुम्हाला दाखवतो मी.
हां. कीस्टोन.
कीस्टोन.
हां.
आम्ही इथे येणार होतो, आमचा हेतू वेगळा आहे. आम्हाला जे गड किल्ले माहीत नाहीत ते आम्हाला संवर्धन करायचे आहेत, ते लोकांपर्यंत आणायचे आहेत की हे पण किल्ले आहेत. आता शिवनेरी आम्ही इथं का आलो की एक आम्ही कार्याची नवीन सुरुवात केली म्हणून इथं जन्म झाला महाराजांचा, तर एक चांगली गोष्ट सगळ्यांमध्ये एक वाईब येईल पॉझिटिव्ह, म्हणून आम्ही इथं आलो.
जन्म झाला म्हणून. हं. ते शिवसृष्टी पाहिलं की नाही? ते आपलं पुण्यातलं ना?
हां, बघायचं आहे ते, बघायचं आहे.
हां. ते छान आहे, मस्त आहे.
येस, खालीच आहे.
चांगलं आहे.
तर आता तुम्हाला मी सांगतो कीस्टोनबद्दल.
हां.
तर तुम्हाला दिसत असेल हे, हे दगड बघा, स्क्वेअर दगड आहे बरोबर, त्याच्यामध्ये एक ट्रायंगल शेपचा दगड लावलाय, दिसतोय दिसतोय का ट्रायंगल शेपचा दगड?
हं. हं. हो. हं, हं.
तुम्ही आत पण बघितलं ना तर इथं इथे पण बघा एक ट्रायंगल लावलाय मध्ये.
हो.
की स्टोन टेक्निक काय असते, ही आहे बहामनी सत्तेत बांधलेला दरवाजा, पीर दरवाजा. ह्याच्यामागे त्यांचं लॉजिक काय आहे की स्टोनचं? की स्टोन म्हणजे एक दगड, तो खूप की म्हणजे त्याचं खूप महत्त्व आहे. तो जो दिसतोय का दगड, तो दगड जर काढला अख्खा दरवाजा खाली पडणार. ह्याच्यामागे एवढं खतरनाक लॉजिक आहे. त्रिकोण आहे बघा इथं मध्ये एक ट्रायंगल शेप, ते तो आहे की स्टोन. वरती पण आपण अंबरखाना बघणार आहे. वरती म्हणजे शिवनेरीचा अंबरखाना जे आपले किल्ले त्याच्यापैकी बऱ्यापैकी टॉप थ्रीमध्ये येतो अंबरखाना, साईज वाईज खूप मोठा अंबरखाना आहे. तर त्याच्यामध्ये ॲट ए टाईम तेरा चौदा हजार लोकांना जेवण एवढे रसद ठेवण्याची तिथे जागा कॅपॅसिटी होती त्या काळी. म्हणजे विचार करा किती मोठा अंबरखाना आहे वरती. तर आता हे की स्टोन आहे, हे जर की स्टोन हलवला ते अख्खी दगडी खाली पडणार, म्हणून ह्याचं नाव त्या दगडाचं की स्टोन आहे.
की सगळं पड
की मेन दगड आहे तो, की आहे, काढली तर सगळं बाहेर पडणार, म्हणून हे असे बांधायचे दरवाजे. ही स्टाईल भामध्ये म्हणजे त्यांच्या राजवाटीमधली स्टाईल आहे बांधायची. पहिला आपण बघितलं पेशवे स्टाईल, एकदम यंगेस्ट दरवाजा आहे, शेवट बांधलेला आहे.
हं.
त्याच्यानंतर गणेश दरवाजा बघितला, तो हा यादवकालीन. आता हा पीर दरवाजा बहामती काळातला.
बामणी.
ओके, या.
तुम्हाला तिथं क्लिअर दिसलं नसेल, पण तुम्हाला इथं क्लिअर दिसेल ट्रायंगल.
येस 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 उलटा आहे, उलटा.
बघा, दिसतोय का? दिसला? ती दगड लावली अशी साईड साईडनी, तो दगड जर काढला तर काय होईल?
पूर्ण ढासळेल.
खाली पडेल पाचशा. म्हणजे बांधकाम कसं केलं असं विचार करा. एका दगडावरती सगळी टेक्निक आहे.
इंजिनिअरिंग.
इंजिनिअरिंग मार्वलच आहे.
येस.